अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्रातील पहिला अध्याय संपूर्ण मराठीत अर्थासह बघणार आहोत. गुरुचरित्र हे नरसिंह सरस्वती महाराज यांचे संपूर्ण जीवनचरित्र आहे. या गुरुचरित्रातील अध्याय पहिला मंगलाचरण. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. हे ओंकाराचे स्वरूप असलेल्या गणेशा, विघ्नांचे हरण करणाऱ्या विघ्नहर्त्या, पार्वती सुता, हे गजानना, तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावांनी प्रसिद्ध आहेस. तुझ्या हलणाऱ्या कानांपासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने आम्हा सर्व भक्तांची संकटे दूर होतात. म्हणूनच तुला विघ्नांतक, विघ्नहर्ता असे म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे तुझे तेज सर्वत्र पसरते. भक्तांची संकटे तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केले आहेस. तू सर्पांचा कमरपट्टा आणि सर्पांचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज आणि विशाल नेत्र असलेल्या विनायका, तू या विश्वातील सगळी संकटे नाहीशी करून या विश्वाचा सांभाळ करतोस. जी लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्या लोकांची सर्व मनोरथ तू पूर्ण करतोस. कोणत्याही मंगलकार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते. हे विनायका, तूच चौदा विद्यांचा म्हणजे चार वेद, सहा शतवेदांगे, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तूच वेदशास्त्रे, पुराणे यांचे लेखन केले आहेस आणि म्हणूनच ब्रह्मदेव आदी सर्व देव तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य, अवध्य असलेल्या त्रिपुरासुराचा वध करण्याअगोदर भगवान शंकरांनीही तुझेच स्तवन केले. हरिब्रह्मादी सर्व देव प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला तुलाच वंदन करतात. तुझ्या कृपेने त्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. हे कृपानिधी गणनायका, हे मूषकवाहना, ओंकार स्वरूपा, दुःखहर्त्या विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्य तू पूर्ण करतोस. हे गणेशा, तू कृपेचा सागर आहेस. तूच सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, माझे मनोरथ पूर्ण व्हावे यासाठी मी तुला साष्टांग नमस्कार घालतो आहे. तूच मला ज्ञान दे, बुद्धी दे. हे गणेशा, तू शरण आलेल्यांना आशीर्वाद देणारा आहेस. मी अज्ञानी आहे म्हणून तुझ्या चरणी शरण आलो आहे. गुरुचरित्र लिहावे अशी माझी इच्छा आहे. तुझी माझ्यावर कृपादृष्टी असू दे. मी हा गुरुचरित्र ग्रंथ लिहावयास घेतला आहे. या ग्रंथाचे लेखन सिद्धीस जाऊ दे अशी माझी तुला प्रार्थना आहे.
आता मी विद्येची देवी सरस्वतीला वंदन करतो. तिच्या हातात वीणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झालेली आहे. तिला वंदन केले असता ज्ञानाची प्राप्ती होते. हे सरस्वती माते, मी तुला वंदन करतो. वेदशास्त्रे पुराणे तुझ्याच वाणीतून प्रगट झालेली आहेत. माते, मला चांगली बुद्धी दे. नरसिंह सरस्वती माझे गुरु आहेत आणि त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे माते, तू मला आदरणीय वंदनीय आहेस. माते, मला या ग्रंथलेखनासाठी प्रेरणा दे, मला स्फूर्ती दे, विद्यादान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना वंदन करतो आणि त्यांच्याकडून विद्येचं दान मागतो. भगवान विष्णू हे विश्वाचा नायक आहेत. भगवान विष्णू लक्ष्मीसह क्षीरसागरात वास्तव्य करतात. शंख, चक्र, गदा, पद्मधारी अशा या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंती माळा धारण केली आहे. पितांबरधारी असलेले हे भगवान विष्णू शरणागतांच्या इच्छा पूर्ण करतात. ते मोठे कृपाळू, दयाळू आहेत. आता मी पंचमुख गंगाधर अशा भगवान शंकरांना वंदन करतो. साक्षात जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे. तेच या जगाचा संहार करतात, म्हणून त्यांना स्मशानवासी म्हणतात. व्याघ्रचर्म परिधान केलेल्या, सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकरांना माझं वंदन आहे. ज्यांच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवांना मी वंदन करतो. सर्व देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, सिद्धसाध्य, सर्व ऋषी, मुनी, पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करतो. माझ्याजवळ कवित्व नाही, ग्रंथरचना कशी करतात ते मला माहीत नाही. मला मराठी भाषाही नीट येत नाही, मला शास्त्रांचे ज्ञानही नाही. म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी आणि या ग्रंथलेखनासाठी माझी मदत करावी. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आईवडिलांना, पूर्वजांना नमस्कार करतो. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मास आलेले सायंदेव हे आमचे मूळपुरुष. साखरे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचा पुत्र देवव्रत, देवव्रतांचे पुत्र गंगाधर हेच माझे वडील. आश्वलायन शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेले चौंडेश्वर यांची कन्या चंपा ही माझी आई आणि माझे पिता गंगाधर हे सदैव श्री गुरूंचे ध्यान करत असतात. म्हणूनच मी माझ्या नावात माझ्या पित्यांचे नाव गोवून सरस्वती गंगाधर असे नाव धारण केले आहे. श्री गुरूंचे सतत ध्यान करणाऱ्या सर्व साधू संतांना, संन्याशी, यती आणि तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार.
मी या सर्वांना प्रार्थना करतो, मी अल्पमती आहे, माझे बोल गोड मानून घ्या. पूर्वीपासूनच आमच्या कुलावर श्री गुरूंची कृपा आहे आणि त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. ते म्हणाले, आमचे चरित्र कथन कर, त्यामुळे तुझ्या वंशाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ साध्य होतील. ही श्री गुरूंची आज्ञा ही श्री गुरूंची आज्ञा मला प्रमाण आहे. गुरूंची ही आज्ञा म्हणजे प्रसन्न झालेली कामधेनूच. श्री गुरूंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धीस जाईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री नरसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती दत्तात्रयांचा अवतार आहेत. त्यांचे चरित्र अगाध आहे, अपार आहे. त्यांचे वर्णन कोण करू शकेल? परंतु प्रत्यक्ष श्रीगुरूंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ती सांगत आहे. ज्याला पुत्रपौत्राची इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य पठण श्रवण करावे. जो या चरित्राचे श्रवण पठण करेल त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास करेल. त्याला सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होतील. श्री गुरूंच्या कृपेने त्याला त्याला रोगराईची बाधा होणार नाही. पूर्ण श्रद्धेने जर या चरित्राचे सात दिवस पारायण केले तर सर्व बंधने नष्ट होतील. अशी ही परमपुण्यदायक दिव्यकथा मी सांगत आहे. श्रोते हो, मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. आपणही एकाग्र चित्ताने या चरित्राचे श्रवण करून अनुभव घ्या. मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. भोजन केल्यानंतरच पोट भरलेल्या तृप्तीचा ढेकर येतो, त्याप्रमाणेच हे मी स्वानुभवातून बोलत आहे. ऊस दिसायला जरी काळा आणि वाकडा असला तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो. कावळ्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो आणि त्यातूनच पिंपळ उगवते, हे लक्षात घ्या. श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनू आहे. त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परमज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून श्रोते हो, आपण लक्षपूर्वक ऐका. श्री नरसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली. त्या क्षेत्री श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते असा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. नामधारक नावाचा एक भक्त सदैव श्री गुरूंचे स्मरण करीत असे. एकदा त्याला श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र ओढ निर्माण झाली, म्हणून तो तहान भूक विसरून गाणगापुराकडे निघाला. आता एक तर श्री गुरूंचे दर्शन घेईन, नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून तो श्री गुरूंचे स्मरण करीत जात होता. तो मनामध्ये श्री गुरूंना आळवीत होता.
अहो गुरुदेव, लोखंडाला परिसाचा स्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात. आपले नाम परीस आहे, ते माझ्या हृदयामध्ये सदैव असते. असे असताना मला हे इतके दुःख का बरे भोगावे लागते? परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झालेच नाही तर हा दोष कोणाचा? हे लक्षात घेऊन कृपया माझ्यावर कृपा करा. अहो, आपणच कृपावंत, परम दयाळू आहात. सर्वांवर आपण कृपा करता, मग माझ्याबद्दलच आपणाला दया का बरे येत नाही? आपण मला जर दर्शन दिले नाहीत तर मी कोठे आणि कोणाकडे जाऊ? अशा प्रकारे श्री गुरूंच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेला नामधारक पुन्हा पुन्हा श्री गुरूंना आळवीत होता. अहो गुरुदेव, या कलियुगामध्ये श्री गुरु हेच श्रेष्ठ आहेत, कृपासिंधू आहेत. भक्तांचे कृपासिंधू भक्तांचे रक्षण करते आहेत. ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचनच आहे. आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा. हे दयासागरा, मला भावभक्ती माहीत नाही, माझे मनही स्थिर नाही. तुम्हीच कृपासागर आहात, माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का? मग तुम्हीच माझे माता पिता, सखा, बंधू आहात. तुम्हीच आमचे कुलदैवत आहात. आमच्या वंशामध्ये परंपरेने आपलीच भक्ती चाललेली आहे, म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन करत आहे. हे नरहरी, माझे दैन्य दारिद्र्य दुःख दूर करा. तुम्हीच अखिल विश्वाचे पालन करते आहात. सर्व देवतांचे तुम्हीच दाते आहात. मग तुमच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाकडे काय मागणार? तुम्हीच सर्वज्ञ आहात हे पुराणच सांगतात. मग माझ्या मनातले दुःख तुम्हाला समजत नाही का? बाळाला काय हवे हे त्याच्या आईला लगेच समजते, मग मला काय हवे हे तुम्हाला समजत नाही का? घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर गुरुदेव मला सांगा, दैत्यबळीने पृथ्वी तुम्हाला दिली, मग त्याला तुम्ही पाताळ लोकांमध्ये का पाठवले? तुम्ही श्रीराम अवतारामध्ये विभीषणाला लंकेचे राज्य दिले, त्याने तुम्हाला काय दिले? ध्रुवालाही तुम्ही अढळपद दिलेत ना, मग त्याने तुम्हाला काय दिले? श्री परशुराम अवतारी सर्व पृथ्वी निक्षत्रिय करून तुम्ही ब्राह्मणाला दिलीत, त्यांनी तुम्हाला काय दिले? केवळ तुम्हीच या जगाचे पालन पोषण करणारे आहात. मी एक सामान्य मनुष्य, मी तुम्हाला काय देणार? अहो, साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरते आणि असे असता तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी देणार तरी काय? लहान बाळाला दूध देणारे आई बाळाकडे काय मागते? काहीच नाही ना. मग आधी देऊन देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल?
सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो, मग त्याचा मोबदला देतो, त्याला दाता म्हणत नाहीत. मेघही जलवृष्टी करून तळी विहिरी पाण्याने भरतो, पण त्या बदल्यात तो काहीच मागत नाही किंवा कोणाचीही सेवा घेत नाही. आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी तुमची मनोभावी सेवा केली, म्हणजेच आमचे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुमच्याकडे आहेच ना? मग त्या बदल्यामध्ये तुम्हीच माझा सांभाळ करा. तुम्ही असे केले नाहीत तर मीही सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन. खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही, मग माझ्याविषयी असे कठोर का वागत आहात? मी तुमचा दासानुदास आहे. प्रल्हादासारख्या दैत्यांचे तुम्ही कैवारी झालात, मग तुम्हाला माझी दया का येत नाही बरं? गुरुदेव, मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहात? आई रागावली तर बाळ वडिलांकडे जाते, पण वडीलच रागावले तर ते बाळ आईच्या कुशीमध्ये शिरते. अहो गुरुदेव, तुम्हीच माझे आई वडील आहात, मग मी कोणाकडे जाऊ? तुम्ही अनाथांचे रक्षक आहात, म्हणूनच तुम्ही माझे रक्षण करा. माझ्या बोलण्याने दगडालाही पाझर फुटेल, मग माझी करुणा तुम्हाला का येत नाही? त्या नामधारक शिष्याने अशी गुरुदेवांना प्रार्थना केली, तेव्हा गुरुदेव धावतच त्याच्याकडे आले. श्री गुरुदेव येताच नामधारक शिष्याने श्री गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवले. श्री गुरु येताच नामधारकाचे मन शांत झाले. त्याने आपल्या मोकळ्या केसांनी गुरूंच्या चरणाची धूळ साफ केली. डोळ्यातील आनंद अश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले. श्री गुरूंची आपल्या हृदय मंदिरांमध्ये स्थापना करून यथाविधी पूजा केली. नामधारकाच्या हृदयामध्ये श्री गुरु स्थिर झाले. अशा प्रकारे श्री गुरु आपल्या भक्तांच्या हृदयामध्ये वास्तव्य करतात. त्यामुळे सरस्वती गंगाधराला अतीव संतोष होतो. अशा प्रकारे हे श्री गुरुचरित्र अध्याय पहिला मंगलाचरण समाप्त. पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण दुसरा अध्याय बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि गुरुचरित्राचे माझे येणारे प्रत्येक अध्याय बघण्यासाठी अध्यात्म वार्ता यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.